लोकसभा निवडणुकीत ज्याप्रमाणे कोकणातल्या जनतेनं महायुतीला मताधिक्य दिलं त्याची पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीत होऊन महायुतीच पुन्हा सत्तेत येईल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. ते आज दापोली इथे महायुतीचे उमेदवार योगेश कदम यांच्या प्रचारार्थ घेतलेल्या सभेत बोलत होते. महाविकास आघाडीला कोकणात एकही जागा मिळणार नाही असा दावाही त्यांनी यावेळी केला.
लोकसभेमध्ये कोकणामध्ये तुम्हाला एकही जागा मिळाली नाही. कोकणाने तुम्हाला धुडकारलं. कोकणाने बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या मागे उभी राहिली कोकण. तुम्ही म्हणाले कोकण आमचा बालेकिल्ला, ठाणे आमचा बालेकिल्ला, संभाजीनगर आमचा बालेकिल्ला. सगळे बालेकिल्ले आणि गड तुमचे जनतेने ध्वस्त करून टाकले आणि शिवसेना आणि धनुष्यबाणाला मतदान केलं. या विधानसभेत पण तसाच रिझल्ट मिळणार. या कोकणात एकही जागा उबाठाला मिळणार नाही. संपूर्ण जागा महायुतीला मिळतील. महायुतीचे भगवे इकडे फडकल्याशिवाय राहणार नाही.
कोयनेचं वाहून जाणारं 67 TMC पाणी अडवण्याच्या योजनेला केंद्र सरकारनं परवानगी दिली असून येणाऱ्या काळात महायुतीचं सरकार कोकणात छोटी मोठी धरणं बांधून कोकणाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही ते म्हणाले. कोकणच्या विकासासाठी महायुती सरकारनं कोकण विकास प्राधिकरणाची स्थापना केली. या मंडळाला 500 कोटी रुपयांचा निधीही दिला. यामुळे कोकणातल्या पायाभूत सुविधांचा विकास व्हायला मदत होईल असं शिंदे म्हणाले. तसंच राज्यातल्या महिलांच्या विकासासाठी महायुती सरकार अनेक योजना राबवत असल्याचा पुनरुच्चार त्यांनी यावेळी केला. यानंतर गुहागर इथेही एकनाथ शिंदे यांची प्रचारसभा झाली. यावेळी त्यांनी Uddhav Thackeray यांच्यावर टीका केली. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपासोबत महायुती करून त्यांनी मतं मिळवली, मात्र नंतर मुख्यमंत्रीपदासाठी त्यांनी धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला असं सांगत हा धनुष्यबाण सोडण्याचं काम आम्ही केलं असंही शिंदे म्हणाले. निवडणुकीत महाविकास आघाडी मोठ्या प्रमाणावर ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करत असून धर्माचा वापर करून व्होट जिहाद करत आहे असा आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. नागपुरात ते पत्रकारांशी संवाद साधत होते. महाविकास आघाडीच्या अशा राजकारणाच्या विरोधात सर्वांनी एकत्र यायला हवं असंही ते म्हणाले.